नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
या ठिकाणी जो गुजरात पॅटर्न या ठिकाणी आपल्या या जिल्हा परिषदचे मॅडम यांनी अतिशय यांच्या संकल्पनेतून जो आपला बालिका पंचायत राज चार फेब्रुवारी पासून दोन हजार चोवीस या ठिकाणी आमची सुरुवात झालेली आहे आणि तेव्हापासून आमची स्पीड कंटिन्यू आजपर्यंत या ठिकाणी चालू आहे. आणि सर्वप्रथम गावात काम करत असते वेळेस या ठिकाणी सरपंच महोदय आहेत, ग्रामसेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत आणि सर्व अधिकारी आहेत. कारण की ज्यावेळेस आपण चांगलं काम करतो त्यावेळेस थोडंफार अडचण येणार आहे. त्यावेळेस आमची पहिली सभा लागली मॅडम, त्यावेळेस आम्हाला सुद्धा काही लोकांकडून जे आळशी लोक आहेत त्यांनी कामच करत नाहीत आणि गावाशी काही घेणं देणं नाही आणि देशाशी काही घेणं देणं नाही, त्यांनी टीका करतात थोडंफार. आम्ही ज्या वेळेस स्वच्छता अभियान या ठिकाणी ह्याच्या अगोदर सुद्धा चालू केलो होतो, त्यानंतर आपल्या संकल्पनेमधून जो कार्यक्रम सुरुवात झाला बालिका पंचायत राज, त्यावेळेस आम्ही सर्व मुलींना आणि सर्व गावातील महिलांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सहभागी घेतलो, सहभाग करून घेतलो आणि ते अतिशय आम्हाला आमच्या हाकेला आवाज देऊन त्यांनी सर्व कार्यक्रम कशा घ्यायच्या आणि त्यांनी सुद्धा आम्हाला काही सुचवल्याप्रमाणे शाळेची रंगरंगोटी असेल, त्यांनी आम्हाला सांगितले की आपल्या शाळेला आपण रंगरंगोटी करू, ठीक आहे, त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी रंगरंगोटी केलेली आहे. व्यसन मुक्ती, आमचं गाव शंभर टक्के, आमच्या गावात कुठेही शिंदी दारू भेटत नाही आणि भेटले तर आमची बालिका पंचायत राज लगे आम्हाला सांगतात आणि मला घेऊनच जातात की त्या ठिकाणी चालू आहे. आणि आम्ही शंभर टक्के एका वर्षापासून गावामध्ये कुठेही कचरा दिसणार नाही. कचरा दिसल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी आमच्या मी असेल, आमच्या बालिका पंचायतच्या सर्व सदस्य असतील, त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी या ठिकाणी गावामध्ये चालू आहे. आमच्या गावामध्ये बालिका पंचायत राज आणि आम्हाला बघून मी ज्यावेळेस आम्ही आमच्या गावातील बालिका पंचायत असेल, ग्रामपंचायत असेल आणि सर्व बचत गट असतील, पंचायत राज नव्हती, पण आमच्या स्वच्छता अभियानमध्ये मी अधूनमधून येत होते मॅडम. त्या ठिकाणी आम्ही दारू बंद केली. दारू बंद केल्यानंतर आमच्या बाजूला एक देवापूर म्हणून गाव आहे, ते सुद्धा एक महिना झाले. तसे आम्ही त्या संबंधित आमच्या भागाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आम्ही संपर्क केला. गावातील सर्व मुली, सर्व महिला भगिनी आमच्याकडे आल्यानंतर आता सुद्धा त्या ठिकाणी देवापूरची सुद्धा त्या ठिकाणी दारू बंद आहे. आणि विविध बालिका पंचायत राज यांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण असेल, वीज बचत असेल, पाणी बचत असतील आणि स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती, जे आपल्याला जेवढं काही येरगी जिल्हा परिषद शाळेचं आम्हाला खूप योगदान असतो, कारण की जे काम करतात त्यांचं कौतुक पण केलं पाहिजे. असे आमचे या ठिकाणी वाडेकर सर, ईश्वर वाडेकर सर सुद्धा आमच्या सोबत आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून, बालिका पंचायत राज यांच्या माध्यमातून सर्व आमची बालिका पंचायत राज टीम आम्ही मतदान जनजागृती केलो. त्या ठिकाणी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आलेला आहे. आमच्या गावात सोळाशे मतदान आहे आणि त्या ठिकाणी जवळपास एकोणऐंशी टक्के सदुसष्ट पॉईंट त्या ठिकाणी येरगीचं त्या ठिकाणी जवळपास ऐंशी टक्के मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे मॅडम. की आपण जेवढ्या स्पीडनं काम करता, आपली स्पीड दोनशेची आहे, आमची दीडशेची असेल, आमचे ग्रामसेवक आमच्या बरोबर काम करतात, शिक्षक आमच्या बरोबर काम करतात.